महापुराला घाबरून जाऊ नका. सांगलीतील सूर्यवंशी प्लॉटमधील नागरिकांना भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आवाहन. कृष्णा नदीच्या पातळीत वाढ होत असल्यामुळे सांगलीतील नदीकडेला राहणाऱ्या नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलेलं आहे. 2005, 2019, 2021मध्ये झालेल्या महापुराचा धसका सांगलीकरांनी घेतलेला असल्यामुळे लोकांच्या मनात भीतीचं वातावरण पसरलेलं आहे. या पार्श्वभूमीवर भाजप महिला मोर्चाच्या प्रदेश सरचिटणीस स्वाती शिंदे यांच्यासह भारतीय जनता पार्टी महिला मोर्चाच्या सर्व पदाधिकारी आणि माजी नगरसेविकांनी आज पाणी आलेल्या भागात जाऊन महिलांशी संपर्क साधला आणि महिलांना आधार देत भारतीय जनता पार्टी आणि महापालिकेचे प्रशासन तुमच्या बरोबर आहे असं सांगितलं. या परिसरात राहणाऱ्या नागरिकांनी महापालिकेकडून मिळणाऱ्या सोयीबाबत सांगत असताना सामान हलवण्यासाठी पुरेशा गाड्या, राहण्याची व्यवस्था, जेवणाची व्यवस्था, शौचालयाची व्यवस्था, पाण्याची व्यवस्था, त्याबरोबरच आरोग्याच्या देखरेखीसाठी डॉक्टर्स आदींची व्यवस्थित उपाययोजना व्हावी याकरिता मागणी केली. SANGLI मिरज कुपवाडचे अतिरिक्त आयुक्त अभिजित अडसूळ यांच्याकडे महापुराचा व्यवस्थापनाचा संपूर्ण चार्ज आहे. त्यांना तातडीनं त्या ठिकाणाहून फोन लावून महिलांच्या अडचणी सांगितलं असता स्वतः अडसूळ साहेबांनी संपूर्ण महिला भगिनींना महापालिका तुमच्याबरोबर असेल, तुम्हाला व्यवस्थित मदत करेल, कोणतीही दिरंगाई होणार नाही आणि याबाबत निश्चित राहावं असं सांगितलेलं आहे. महापालिकेने ज्या लोकांचं स्थलांतर केलं आहे त्या शाळा नंबर 17 या शाळेला भेट दिली. महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त अभिजित अडसुळे हे यावेळेला उपस्थित होते. तसेच यावेळी भाजपच्या महिला पदाधिकारीसुद्धा उपस्थित होत्या.
हलवण्यासाठी आम्ही आमचे तर प्रयत्न करतोच, पण त्याबरोबरीनं थोडंसं शासनाकडनं पण मदत झाली तर ती आम्हाला बरं पडेल. कारण का एकदम पाणी वाढतं वाढताना आम्हालाही काही सुचत नाही, काय करायचं, कुठे जायचं. निदान कुठे जायचं हे जरी कळलं तरी सुद्धा त्यातनं आम्ही काहीतरी मार्ग काढू शकू, असं काहीतरी व्हावं.
त्याचं नियोजन पाहिजे.
होय, साप वगैरे येतात, त्याचं थोडंसं नियोजन हवं. कारण आमच्या ह्या गल्लीमध्ये किंवा इथून पुढून जेवढं पाणी येतं त्याच्या दुपटीनं पाठून येतं आणि तेव्हा आल्यानंतर लाईट वगैरे सगळंच घालवलेले असतात, आम्हाला कुठेही जायला चान्स नसतोय त्यावेळेला, म्हणजे एकदमच सगळं होतंय. तर थोडंसं इथं लक्ष दिलं जावं.
आज सांगलीमध्ये जी पुराची परिस्थिती निर्माण झालेली आहे त्यामुळे लोकांच्या मध्ये एक दहशत आहे. भारतीय जनता पार्टीच्या आम्ही सर्व पदाधिकारी आणि माजी नगरसेविका या ठिकाणी आम्ही भेट द्यायला आलेलो आहोत. विशेष करून हा जो प्लॉट आहे हा सूर्यवंशी प्लॉट म्हटला जातो की जिथं चारी बाजूने आत पाणी येतं आणि पहिल्यांदा पाणी येतं. आज सकाळपासून कालपासून जवळजवळ 6 ते 7 कुटुंब इकडून स्थलांतरित झालेली आहेत, राहण्यासाठी बाहेर गेलेली आहेत. परंतु आता पातळी 30 फुटावर आलेली आहे. तर इथल्या लोकांना एक धीर देण्यासाठी आणि आम्ही तुमच्याबरोबर आहोत हे सांगण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. या सगळ्या महिला भगिनींशी, मातांशी आम्ही चर्चा केलेली आहे. यातून एवढंच दिसतं की इथले लोक घाबरलेल्या अवस्थेमध्ये आहेत. ज्या वेळेला पाणी रात्रीच्या वेळेला येईल त्यावेळेला प्रशासनाकडून इथल्या लोकांना हलवण्याची तातडीनं सोय केली पाहिजे. त्यांचं जे काही सामान असेल त्या सामानासाठी जास्तीत जास्त वाहनांचा पुरवठा झाला पाहिजे. त्याचबरोबर ज्या ठिकाणी स्थलांतर करण्यात येणार आहे त्या ठिकाणी सर्व सोयी पाहिजेत. त्यांच्या जेवणाची सोय, राहण्याची सोय, शौचालयाची सोय, पाण्याची सोय आणि विशेष करून आपण बघतोय की ही साधी मुलं की त्यांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण होऊ शकतो, त्यामुळं तिथं आरोग्याची सुद्धा चांगली सोय झाली पाहिजे. या सगळ्याची पाहणी आज आम्ही केलेली आहे. याचा आढावा आम्ही नक्कीच आपल्या महापालिकेच्या प्रशासनाला देऊ आणि येणाऱ्या काळामध्ये काहीही अडचण आली तर आम्ही ह्यांच्या बरोबर असणार आहोत. आज आपण बघितलं तर कोयना धरण, त्याचप्रमाणे पाणलोट क्षेत्रामध्ये पाऊस वाढतोय, रेड अलर्ट दिलेला आहे आणि येणाऱ्या आठवडाभरामध्ये पाऊस वाढेल अशी शक्यता दर्शवली जात आहे. या दृष्टिकोनातून सर्वांना मी हे आवाहन करते की पाणी आलं ह्याची वाट बघू नका, जास्तीत जास्त आपलं सामान बांधा आणि आपण दुसऱ्या जागी स्थलांतरित व्हा. कारण का हे जरी संकट आलं तरी भारतीय जनता पार्टी तुमच्या बरोबर आहे. आम्ही सर्व पदाधिकारी, आम्ही कार्यकर्ते तुमच्या बरोबर आहोत, तुमच्यासाठी आम्ही काम करू. पण सर्वांना आवाहन करते की आपण प्रशासनाला सुद्धा सहकार्य करावं आणि आम्हाला कुठलीही अडचण आली तर सहकार्य करावं आणि येणाऱ्या काळात काहीही अडचण असली तर आम्ही तुमच्या बरोबर आहोत, तुम्हाला घाबरायची काही गरज नाही असं या ठिकाणी मी तुम्हाला सांगू इच्छिते.
वाढत्या पावसाची संभाव्य पूर परिस्थिती लक्षात घेता महानगरपालिकेच्या वतीनं या ठिकाणी निवारा केंद्राची सोय करण्यात आलेली आहे. 30 फुटापर्यंत आता आयर्विन ब्रिजची पातळी आहे आणि पुढच्या 12 तासामध्ये ती 32 फुटापर्यंत जाईल असा अंदाज वर्तवण्यात येत आहे. पावसाचं प्रमाणसुद्धा अजून वाढलेलं आहे, तरीसुद्धा नागरिकांनी काही घाबरून जायची किंवा पॅनिक होण्याची सिच्युएशन अजूनही तयार झालेली नाही. तरीसुद्धा एक प्रिकॉशन म्हणून महानगरपालिकेमार्फत एकूण 36 ठिकाणी निवारा केंद्र आम्ही तयार केलेली आहे. त्यापैकी सध्या आज एक निवारा केंद्र शाळा नंबर 17, उर्दू शाळा नंबर 17 या ठिकाणी निवारा केंद्रामध्ये 3 फॅमिली शिफ्ट झालेले आहेत आणि महानगरपालिका हद्दीमध्ये एकूण 9 फॅमिली स्थलांतरित झालेले आहेत, ज्याच्यामध्ये 6 फॅमिलींनी त्यांच्या स्वतःच्या ठिकाणी सोय केलेली आहे आणि 3 फॅमिली आमच्या निवारा केंद्रामध्ये शिफ्ट झालेल्या आहेत. त्या ठिकाणी ज्या काही बेसिक सुविधा आहेत, पाणी असेल, जेवणाची व्यवस्था असेल किंवा टॉयलेट स्वच्छता वगैरे, ही सर्व व्यवस्था या ठिकाणी पार पडलेली आहे आणि महानगरपालिकेमार्फत चांगल्या प्रकारे सुविधा देण्यासंदर्भात महानगरपालिकेनं कारवाई पूर्ण केली आहे.
Bureau report, SBN Marathi, Sangli.